नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. लेखा आणि कोषागारे भरती याची जाहिरात जी आहे मित्रांनो, लवकरच काही दिवसात जे आहे तर ते येणार आहे. याच्या काही रिक्त जागांविषयी जे आहे तर ते आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर ही भरती कशा संदर्भात होणार आहे, किती रिक्त जागा असणार आहेत, कोणत्या पदासाठी असणार आहेत, वेतन श्रेणी काय असेल, पात्रता काय असेल, या सर्व बाबी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मित्रांनो, हे जे आहे तर हे परिपत्रक आहे, याच्या माध्यमातून आपल्याला काही माहिती मिळते. हे मे बी तुम्हाला दिसत नसेल तर याच्यामध्ये रिक्त जागेचा तपशील हा देण्यात आलेला आहे. काय तपशील आहे तो मी तुम्हाला इथं पुढे सांगतो. बघा, लेखा आणि कोषागारे भरती याच्यामध्ये विभागनीय आहे काही जागा रिक्त आहेत, जसं की कोकण विभागात 178, नाशिकमध्ये 39, पुणे 66, छत्रपती संभाजीनगर 36, अमरावती 47 आणि नागपूर 58. असं पाहिलं तर टोटल 400 प्लस जागा ज्या आहेत तर ते रिक्त आहेत आणि या 400 प्लस जागांसाठी लेखा आणि कोषागारे विभागामध्ये लवकरच भरती जी आहे तर ती अपेक्षित आहे. तुम्हाला माहिती आहे की आचारसंहिता थोडीशी एक महिना थोडीशी पुढे जाण्याची शक्यता आहे, म्हणून मिळालेल्या कालावधीत जर आपण थोडा चांगला प्रयत्न केला, सरकारवर थोडा दबाव जरी टाकला किंवा आपण मागणी जरी केली तर 100% ही जी जाहिरात आहे तर ती येऊ शकते. ही ऍक्च्युली खूप आधीच यायला पाहिजे होती, पण अजूनही वेळ आहे आपल्याला, तर ही जाहिरात अजूनही काही दिवसात जी आहे तर ती येऊ शकते. बघा, 2018च्या जाहिरातीचा आपण थोडासा संदर्भ घेण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत, म्हणजे पात्रता, वेतन वगैरे याच्यासाठी. बघा, ही आहे 2018ची जाहिरात. याच्यामध्ये ही 2018ची जाहिरात आहे आणि ही याच्याविषयीच माहिती देते, लेखा आणि कोषागारेविषयीच. बघा, याच्यामध्ये दोन पदांसाठी संदर्भातली माहिती देण्यात आली होती. एक होती लेखा लिपिक, ज्याचं ग्रेड पे होतं 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे होतं 1900. आणि कनिष्ठ लेखापाल हे एक महत्वाचं पद आहे, याच्याविषयी ही भरती जी आहे तर ती येण्याची शक्यता आहे. कनिष्ठ लेखापाल आणि लेखा लिपिक ही दोन पद आहेत. 52 5200 ते 20,200 हे वेतन आहे आणि ग्रेड पे असणार आहे 2800. हे या संदर्भातली वेतन संदर्भातली माहिती होती ही. पुढे आता शैक्षणिक अर्हता नेमकी काय असली पाहिजे याच्यासाठी त्यांनी त्यावेळीच्या याच्यात जी शैक्षणिक अर्हता दिलेली होती मित्रांनो, तर ती थोडीशी खूप स्पेसिफिक दिलेली होती. पण यावेळी मात्र असं म्हटलं जातं की या शैक्षणिक अर्हतेमध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे. नेमका काय बदल होणार आहे ते आपल्याला जाहिरात आल्यावरच जे आहे तर ते कळू शकणार आहे. त्यावेळी म्हटलेलं होतं की किमान 55% इतक्या गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी तुमच्याजवळ असली पाहिजे पुन्हा त्यांनी इथं किंवा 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 अशा खूप सारे ऑर्स दिलेले आहेत. म्हणजे ज्याच्याकडे स्टॅटिस्टिक्स, गणित आणि अर्थशास्त्र हा मुख्य विषय घेऊन जर कोणी पास झालं असेल तेही 55% तर तो देखील अप्लाय करू शकतो. अशा पद्धतीचे अशा विविध अटी होतात शैक्षणिक पात्रतेसंदर्भात. आता याच्यामधील जी मुख्य जी अट असू शकते तर ती आपल्याला यावेळी जी जाहिरात येईल त्याच वेळी कळणार आहे. पुढे याच्यामध्ये यांनी MSCIT ची अट पण एक टाकण्यात आलेली होती आणि 2 पेक्षा जास्त मुलं असू नयेत ही पण अट टाकण्यात आलेली होती, पण ही काही एवढी विशेष अट नाही. आणि MSCIT ची अट तुम्हाला माहिती आहे की MSCIT तुमच्याजवळ आत्ता नसेल तर रुजू झाल्यानंतर किमान 2 वर्षाच्या आत तुम्हाला MSCIT हे सर्टिफिकेट काढावं लागतं. पुढचं त्यावेळी वयोमर्यादा दिलेली होती 38 वर्ष आणि 43 वर्ष. मोस्ट प्रोबेबली हीच वयोमर्यादा जनरली सगळीकडे असते, फक्त तो कुठून म्हणजे मोजमाप करायचं याच्या संबंधीचा दिनांक आपल्याला जेव्हा जाहिरात येईल त्यावेळीच कळणार आहे. पुढे ज्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल त्यांनी लवकरात लवकर डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्या, कारण की त्यावेळी असं म्हटलं होतं की डोमिसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे. जरी डोमिसाईल नसलं ना तरी काही म्हणजे शाळा सोहळ्याचा दाखला चालून जातो किंवा जन्म प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट, पण काहींचं काय असतं बर्थ सर्टिफिकेट नसतं किंवा शाळा सोहळ्याचा दाखला काहींकडे असतो किंवा नसतो, तर त्यामुळेच तुम्ही तुमचं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे तर ते काढून ठेवलं पाहिजे आणि ते तुम्हाला या भरती प्रक्रियेत असताना लागणार आहे. पुढे याचा एक्झाम पॅटर्न नेमका कसा असेल त्याच्या संबंधीची आपल्याला आता माहिती घ्यायची आणि तेच तुमच्यासाठी महत्वाचं आहे. बघा याच्यामध्ये 200 गुणांची परीक्षा असेल मित्रांनो, 200 गुण होते त्यावेळी आणि 100 प्रश्न होते, म्हणजे एक प्रश्न हा 2 गुणांसाठी होता, कुठलीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याच्यात नव्हती. आपले जे विषय असतात तेच विषय होते. एक होता मराठी होता, दुसरा इंग्लिश होता, तिसरा आपला मॅथ म्हणजे ज्याला आपण ॲप्टिट्यूड रिझनिंग म्हणतो, आणि चौथा आपला GK GS होता. तर असे हे 4 विषय इथं आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळतात. याच्यापैकी मराठी हा मराठीमधून होता, इंग्रजी इंग्रजीमधून होता आणि पुढं मॅथ आणि GK GS हे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत अवेलेबल असतील असं या एक्झाम पॅटर्न मध्ये जे आहे तर ते म्हटलेलं आहे. ओके, आणखी वाटल्यास तुम्हाला व्यवस्थित करून सांगतो. बघा हे एक्झाम पॅटर्न मध्ये ऑनलाईन परीक्षा आहे, 200 गुणांसाठी एकूण प्रश्न येतील 100 आणि हे 4 विषय असतील, 1, 2, 3 आणि 4. तर याच्यामध्ये प्रत्येकावर 25-25 प्रश्न येतील मित्रांनो. आता तुम्हाला हा सरळ सेवेचा जो पॅटर्न आहे तर तो माहितीच आहे, 25 25 25 प्रश्न येतील, म्हणजे असे हे 100 प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतील. तर या परीक्षेसाठी जर तुम्ही तयारी करत असाल किंवा आताच तुम्हाला माहिती आहे की BMC मध्ये भरती आलेले कार्यकारी सहाय्यकचे 1846 पद आहेत, याच्या संबंधीची online batch, live plus recorded स्वरूपाची बॅच आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या ऍपवर लॉन्च करण्यात आलेली आहे. याच्याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या दिलेला जो क्रमांक आहे त्याला संपर्क साधा किंवा तुम्हाला आपल्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक भेटेल, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करून हा कोर्स जॉईन करू शकता. हा फक्त तुम्हाला BMC लाच नाही तर हे जे आपण लेखा आणि कोषागारे भरती पाहिली तर याला देखील या कोर्सचा तुम्हाला नक्कीच जो आहे तर तो तिथं फायदा होऊ शकतो. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.